मला माहिती आहे की तुमचा वेळ खूप महत्त्वाचा आहे, पण आपल्या विद्यार्थ्यासाठी किंवा तुम्ही स्वतः जर विद्यार्थी असाल तर आपल्या होणाऱ्या ॲडमिशनसाठी म्हणजे फ्युचरसाठी हा व्हिडिओ तुम्ही न स्किप करताना 2 मिनिटं बघणं खूप आवश्यक आहे. कारण जे पण पालक व्हिजिटसाठी येत आहेत तर त्यांचं जे काय समजा माझी चर्चा होते आणि त्यामध्ये मला ज्या अडचणी निर्माण होतात, त्या पालकांना ज्या अडचणी असतात त्या लक्षात येतात, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करतोय. तुम्ही जर समजा घरबसल्या या अडचणींवर थोडंफार विचार करून काय करता येईल हे जर तुमच्या लक्षात आलं तर थोडंफार तुमचं पुढचं काउन्सिलिंग प्रक्रिया जी आहे तर ती सोयीची होऊ शकते. तर बघा, सर्वात अगोदर जर तुम्ही पालक असाल किंवा विद्यार्थी असाल, तुम्हाला काय करायचं आहे की तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत तर ते डॉक्युमेंट्स खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या कॅटेगरीनुसार तुमचे डॉक्युमेंट्स आहेत का तर हे नक्की तुम्हाला एकदा चेक करून घ्यायचं आहे. प्रत्येक कॅटेगरीसाठी काही जे कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत तर ते लागतातच, पण त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणते डॉक्युमेंट्स लागतात का तर ते तुम्ही अगोदर तयार करून ठेवा. कारण आता सध्या हा जो आपला टाईम आहे रिझल्टपर्यंतचा, तर आपल्याकडे वेळ आहे, आपण हे डॉक्युमेंट्स जमा करून ठेवू शकतो रिझल्टपर्यंत. पण जर नंतर वेळेवर जर आपण याकडे लक्ष दिलं तर खूप धावपळ होते. काही डॉक्युमेंट्स मिळायला 15 ते 20 दिवस लागतात, त्या दरम्यान प्रक्रियासुद्धा सुरू होते आणि ते डॉक्युमेंट्स जमा करणं होतसुद्धा नाही. तर त्यामुळे डॉक्युमेंट्सकडे लक्ष द्या. तुम्ही ओपनमध्ये आहात का, मग ओपनसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स ॲडमिशनसाठी लागतात तर याचा विचार करा. OBCमध्ये आहात का, VJ NT SC STमध्ये आहात का, आपल्या कॅटेगरीनुसार नेमके कोणते डॉक्युमेंट्स लागतात तर याची थोडी तयारी करून ठेवा. कारण ज्यावेळेस पॅरेंट्स येतात, फाईल दाखवतात डॉक्युमेंट्सची, तर त्यामध्ये काही ना काही डॉक्युमेंट्स कुठे ना कुठं कमी असतं किंवा स्पेलिंग मिस्टेक असते, जन्मतारखेची चूक असते. तर हे लक्षात आल्यानंतर ज्यावेळेस मी त्यांना सांगतो तर त्यावेळेस 2 वर्षापासून जे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, जे 10वीची मार्कशीट त्यांच्याकडे आहे तर त्यावर त्यांनी लक्ष दिलेलं नसतं की यावर स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे, तर ती नंतर आमच्या लक्षात येते. तर त्यामुळे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स नक्की एकदा चेक कराल. आणि अजून एक पुढचा महत्त्वाचा विषय की जो कोर्स तुम्हाला करायचा आहे तर तुम्हाला नेमका किती स्कोअर येतोय, तर त्या स्कोअरनुसार तुम्हाला कोणता कोर्स बेटर राहील आणि त्या कोर्ससाठी तुम्हाला मिनिमम बजेट किती जाईल एका वर्षाचं, ती जी तयारी आहे तर ती तुम्ही आतापासून तयार करून ठेवायला पाहिजे. जर तुम्ही पॅरेंट असाल, पॅरेंट्सना एक महत्त्वाचं एक सांगतोय की आतापासून जर तुमची तयारी असेल, तुमच्या अकाउंटमध्ये ती रक्कम तुम्ही किमान जे काय समजा कॉलेजचं फी स्ट्रक्चर आहे मॅक्झिमम किती जातं तर ते बघा. तुम्हाला MBBS करायचं आहे, तुम्हाला BDS करायचं आहे, BMS BHMS करायचं आहे, त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर नेमकं किती जाऊ शकतं त्या कोर्सचं, तर हे मॅक्झिमम किती जाईल तर त्या पद्धतीने तुम्ही तयारी ठेवा. कारण कॅटेगरीनुसार आपल्याला फीज लागते हे आपल्याला माहिती आहे, पण एखादं कॉलेज वेळेवर ओपनची फीज घेते, नंतर स्कॉलरशिप वापस येते. तर त्यामुळं जर कॉलेजची फी 3 लाख रुपये असेल तर आपल्या अकाउंटमध्ये किमान 3 लाख रुपये तयार असायला पाहिजे. कारण 3 ते 4 दिवसामध्ये पुढे धावपळ होते. कॉलेज जॉईन करण्यासाठी तुम्हाला मग ती रक्कम नेमकी तयार कुठून करावी, कॅश कॉलेजवाले घेत नाहीत, लक्षात घ्या, त्यांना DDच द्यावा लागतो. तर त्यामुळं तुम्हाला तुमची जी रक्कम आहे तर ती बँकमध्ये ठेवावी लागेल. आता महत्त्वाचं आहे की कॉलेजवाले जे समजा DD घेतात तर ते कोणत्या खात्यातून घेतात, विद्यार्थ्याचंच खातं लागेल का पॅरेंट्सचं लागेल? तर असं काही बंधन नाही, तुम्ही मित्राच्या खात्यामधून जरी DD काढला तरीसुद्धा चालतो त्या कॉलेजच्या नावानं, मिळालेल्या कॉलेजच्या, पण ती रक्कम जी आहे तर ती तुमच्या खात्यावर असायला पाहिजे. वेळेवर धावपळ होईल तर या 2-3 गोष्टींकडे लक्ष द्या. पहिली तुमचे डॉक्युमेंट्स, दुसरी मिळणारा कोर्स नेमका कोणता मिळू शकतो आपल्याला आणि त्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येतील, आणि तिसरी गोष्ट की तुम्हाला त्या कोर्ससाठी जे बजेट आहे तर ते आतापासून तयार ठेवायचं आहे. स्क्रीनवर दिसलेला नंबर जर लागत नसेल तर नंबर बिझी असा एक मेसेज करा, तुम्हाला एक अल्टरनेट नंबर देतो, 100% त्यावर तुमचा कॉल होईल आणि तुमचं सविस्तर बोलणं होईल. पण फोनवर बोलणं आणि समोरासमोर बोलणं यामध्ये खूप फरक पडतो. तुम्हाला जर अकॅडमीला व्हिजिट करायला यायचं असेल तर नक्की एक व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला डेट आणि वेळ दिली जाईल, त्या दरम्यान या, म्हणजे तुम्हाला थांबायचं काम पडणार नाही. आज आपण या ठिकाणी थांबतोय. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.